सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवून.
अवश्य लाभ घ्या, लाभ घ्या, लाभ घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या, लाभ घ्या, लाभ घ्या.
संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
घडविण्या विकसित महाराष्ट्र, करूया सशक्त महिला. 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट मदत मिळणार.
लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ.
आपण त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे तयार करून आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व तसेच ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करा.
वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो.
व त्याचप्रमाणे अवश्य लाभ घ्या, लाभ घ्या, लाभ घ्या. 60 वर्षावरील नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना.
एकनाथ शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ.
देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना आता भेट देता येणार. आता त्यासाठी मिळणार 30,000 रुपये.
सेनेचा शिलेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू, साऱ्यांना साथ घेऊनी केले.
कुठलेही अफवावरती विश्वास न ठेवता आपण या योजनांचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. शिवसेना संगमनेर विधानसभा.
गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही.
गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.